नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड येथील दत्त मंडळाने उभारला अनोखा देखावा. आज गावागावात सार्वजनिक गणेश मंडळे आहेत. या मंडळांच्या वतीने गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करून विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. त्याप्रमाणे बारवाड येथे नदी गल्लीतील श्री दत्त गणेश मंडळानेही प्रतिवर्षाप्रमाणे गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करून चालू वर्षी या मंडळाने भाविकांच्यात ग्रंथ लिखाण व वाचनाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने महर्षी व्यास ऋषींच्या समवेत महाभारत काव्य लिहित असतानाचा देखावा सादर करून बारवाडवासियांची मने जिंकली आहेत. या मंडळाची स्थापना 1972ला झाली असून गावातील हे पहिले व जुने मंडळ आहे. चालू वर्षी या मंडळाने वायफळ खर्चाला फाटा देऊन समाज प्रबोधनातून समाज परिवर्तन व्हावे, सर्वांना भक्तिमार्गाची गोडी लागावी हे एकच ध्येय ठेवून गणेश उत्सव साजरा करत आहे. चालू वर्षी या मंडळाने श्री गणेश महाभारत काव्य लिहित असतानाच्या देखाव्याबरोबर महाप्रसादाचा कार्यक्रम व पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढणार असल्याचे सांगितले. सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते एक दिलाने धडपडताना दिसत आहेत. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलसाठी रंगराव बन्ने, बारवाड. विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो व इथेच थांबतो. धन्यवाद.
काय फुलं आहे? चावते ती बाळ. बघ हात घेऊन बघ की घे. घेऊन बघ, घेऊन बघ, घ्या. घेऊन बघ कसं कसं ते बघ, घेऊन बघ. चावलं टाकाय नाही बघ, चावते ते. धरे. हे घे घे. घे, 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 घे. सोड सोड ते. संख्येच्या अंगात.
त्याच्याकडे.